नमस्कार मित्रांनो, माझ्या एका नवीन ॲडव्हेंचरनी भरलेल्या व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. इंट्रो बघून तुम्हाला कळेच असेल की आज आम्ही कुठे निघालो आहे. यस, आज आम्ही निघालो ढवळगड पाहण्यासाठी. हा किल्ला पुण्यापासून अवघ्या 30 ते 35 किलोमीटरच्या अंतरावर आहे. हा किल्ला एक आमचा आपसुकच हा किल्ला एक राहिला होता. पवनमाळामधले आपण किल्ले कंप्लीट केलेले आहेत व पुरंदरच्या आसपास जेवढे पण किल्ले होते तेवढे आपण कंप्लीट केलेले आहेत. फक्त आपसुकच एक किल्ला राहिला होता म्हणजे तो ढवळगड. आज पण ह्या किल्ल्याला आपण कम्प्लिटली एक्सप्लोअर करणार आहोत. इथं ह्या किल्ल्यावर गेल्यानंतर आपल्याला कळतं की इथलं व्ह्यू खूप छान आहे, कारण किल्ल्याच्या आसपास गेल्याशिवाय आपल्याला काही कळत नाही. पण किल्ल्यावरती जेव्हा आपण जातो तिथनं जो व्ह्यू दिसतो समोरचा, इथनं ट्रेन पण क्रॉस होती, ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, व्हिडिओ मिस करू नका. आपण भेटूयात गडावरती गेल्यानंतर.
किल्ल्यावरती जाण्यासाठी असा रस्ता आहे. आता इथं काही आपलं जुन्या विटाचं म्हणजे मोठी विटाचं आपल्याला रस्ता केलेला आहे वरती जाण्यासाठी. पायऱ्या बनलेत, लाईट वगैरे आहे इथे लावलेली. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून ट्रेकिंग चालू केली. ट्रेकिंग काय ट्रेकिंग नाही आहे, थोडीशी आहे. वरती इथंच आहे, बघूयात वरचं टेक. आपल्याला मारुतीरायाचे मंदिर लागलेलं आहे. 70 ते 80 पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाचे मंदिर लागते वरती. त्यानंतर आपलं पहिला दरवाजा आहे इथे वरती. चला तर जाऊयात वरच्या दिशेने. मित्रांनो, हा असा मंदिराचा परिसर आहे पूर्ण. मंदिरामध्ये एकदम शांतीच म्हणजे शांती आहे. जर तुम्हाला मनाला खूप शांती पाहिजे असेल, जर पण तुम्ही ह्या धावपळीच्या जिंदगीमध्ये आज पळायला सगळेजण कामावर ह्याच्यावर ह्याच्यावर स्ट्रेस्ड आहे, ताण आहे, तणाव आहे, जर ते ताणतणाव जर तुम्हाला कमी करायचा असेल तर अवश्य ह्या मंदिराला भेट द्या तुम्ही.
खूप सुंदर सुंदर आहे. बघा अशी मस्त मध्ये पिंड आहे, असं इथं नंदी आहे, एकदम शांत आहे. एकदम शांत मंदिर आहे. हे पहा मित्रांनो, आम्ही गाडी लावली तिथं. फक्त एवढीशी ट्रेक आहे, सरळ मंदिर इथंच आहे. हे बघा वरती असं सुंदर मंदिर आहे. मला वाटतं इथं मंदिराच्या खालनं पाणी येते. हे बघा अशी टाकी आहे खाली, मग पाणी येते असं वाटतंय मला. बघा अशी खोल आहे आतमध्ये, फार खाली आहे मंदिराच्या, असा मंदिर वरती आहे. आता आम्ही इथनं जाणार आहोत छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाकडे, जे आत्ताच उभा करण्यात आलेला आहे. इथले स्थानिक लोकांनी ते म्हणजे पोरांनी, इथल्या स्थानिक पोरांनी ते उभा केलेलं आहे. ते आपण पाहणार आहोत, पण ते पलीकडे आहे तिकडे. चला तर जाऊयात तिकडे. मित्रांनो ट्रेन आली आहे. ते ट्रेन तुम्हाला मी दाखवणार आहे. पळतोय मी आता. ते ट्रेन मी तुम्हाला दाखवणार, तो व्ह्यू तुम्हाला दाखवायचा आहे तिथलं मला. ट्रेनचा आवाज येतोय मला, ते ट्रेन व्ह्यू बघायचंच आहे तिथला. मित्रांनो खूप एक्साइटमेंट वाढली आहे ट्रेन पाहण्यासाठी. ट्रेन आहे तिथं, पण ते ट्रेन खूप लांब आहे, दिसत नाहीये कारण एवढीशी बारीक दिसतेय. खूप छान व्ह्यू आहे पूर्ण. त्याचे जेवढे बोगी आहेत म्हणजे जेवढे पण डबे आहेत ते सर्व दिसतात ट्रेनमध्ये. खूप लांब आहे, कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होईना गेले. नेक्स्ट टाइम बरोबर कॅप्चर करतो, जेवढं होतं तेवढं चांगलं कॅप्चर करतो आणि तुम्हाला दाखवतो. मित्रांनो ट्रेन आली आहे, ह्या बोगद्यातनं अशी बाहेर निघणार आहे. त्या व्ह्यूसाठी आम्ही इथं थांबलेलो आहे. ट्रेनचा आवाज पण येत आहे. खूप एक्साइटमेंट वाढली ट्रेन येण्यासाठी. असे नजरेत टिकून आहेत आमचे, कधी कधी ट्रेन बाहेर येते म्हणून. तिकडनं एक यायला लागली आहे, तिकडनं एक यायला लागली, पण तिची आणि हिची क्रॉसिंग मॅच होणार नाही, कारण आम्हाला वाटत होतं इथं मॅच व्हावं म्हणून, पण ते होणार नाहीये. ती ट्रेन याच्यापर्यंत ही ट्रेन निघून जाणार. आली आली आली.
हो का आली, दिसायला लागली तिथून लांब. पडली बाहेर आता.
नाही नाही, आता पडेल बाहेर.
5, 4.
3 2 1. आली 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 आली.
स्नो मध्ये येतो ना.
वाव,
ट्रॅक केवढा छोटा आहे.
<laughs>
हा, चांगली मोठी आहे.
बघा किती छान आवाज येतोय. अरे बापरे, धदंग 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 धदंग.
काय व्ह्यू आहे. छोटी आहे.
<laughs> खूप छोटी ट्रेन आहे. हा ट्रेक मध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 बोगी बसलेत फक्त.
आली ते महत्वाचे टाइम आहे ना.
ती ट्रेन यायला लागली तिथं. ठीक आहे, चमकायला लागली.
हो का? आली आली आली, जवळ आली.
हा आली आली. वाव, ही बोगद्यात चालली आता, त्या बोगद्यामध्ये गेली.
हा, ती लय मोठी आहे. हा.
ती ट्रेन खूप मोठी आहे. हे बघा, ती ट्रेन आहे ना इथं दिसायला लागली बघा, ती ट्रेन खूप मोठी आहे. ही ट्रेन क्रॉस पण झाली आहे.
ये इकडे जवळ.
हो, समोरनं पण ट्रेन येते.
हा, दिसती ती, हा
हे बघा, हे समोरनं ट्रेन येते, इथं आहे या ठिकाणी. ही ट्रेन क्रॉस झालेली आहे. वाव, काय नजारा आहे.
ते चाललंय ना मस्त.
खूप इच्छा होती ती ट्रेन, ही ट्रेन इथं क्रॉस व्हावं म्हणून. यायला लागली तिकडनं खूप स्ट्रेट.
हम्म.
आता गेली त्या बोगद्यातनं, आता तसं बाहेर हळूहळू हळूहळू हळू
फुल स्लो आली. फुल स्लो आली आहे.
कारण ते
रनिंग आहे.
निघते तिकडं बाहेर.
हे आहे ना, कॉशन आहे तिकडे. क्रॉस करेंगे.
हे बघ, ती बघ, ते बघ क्रॉसिंग.
हे आता इथनं हे बाहेर निघाली तेव्हा कसं दिसायला लागली, एकदम स्ट्रेट, एकदम स्ट्रेट दिसायला लागली. आता फिरली जरा थोडीशी, सुंदर. वाव, काय नजारा आहे. S24 ultra पाहिजे होता.
हा.
वाव, इकडं असं वळते सापासारखी आणि ती तिकडनं येते. दादा मस्त पैकी फोटो काढायला लागलेत. वाव वाव, क्रॉस तिथं तिथं क्रॉस झाली त्या कोपऱ्यात.
क्रॉस झाली हा.
हे बघा, इथं क्रॉस झाली.
इथे व्हायला पाहिजे.
इथं व्हायला पाहिजे होती, आमची खूप इच्छा होती.
हा ना.
वाव, आले आले आले. हे बघा कशी येते सापासारखी. वा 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 वा,
जूम से ले रहे ना, पूरा मैग्नीफाई हो रहा है, पूरा दूर में.
खूप स्पीड मध्ये येते. ती बघा, ती त्या साईडनं क्रॉस व्हायला लागली, ती तशी क्रॉस व्हायला लागली आणि ही अशी यायला लागली.
असा लाईफमध्ये असा पहिला एक्सपिरियन्स करत असा ट्रेनचा, की असं ट्रेन क्रॉस होते.
नाही, आधी शक्य नव्हतं हे, कारण हे सिंगल लाईन होती ना आधी, तेव्हा शक्य नाहीये, तेव्हा शक्य नव्हती.
हा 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 हो, बरोबर बरोबर.
आता पॉसिबल आहे.
हो, आता ती ह्या बोगद्यामध्ये जाणार, मग बाहेर निघणार. वा वा, ती गेली, ती क्रॉस झाली, पार पार तिथं गेली. ही आली, ही आता जाणार बोगद्यामध्ये. वाव,
आधी टनल के बाहर तरफ, आधी इस तरफ.
आधी टनल.
आखिरी और पहला डब्बा.
हा आला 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 तो.
मोठी ट्रेन त्याची पाठीमागे अजून एक बड़ी ट्रेन होगी ना.
उसको पट्टा येत नाही ना क्या ट्रेन
वाव वाव वाव, बघा हा नजारा किती सुंदर आहे.
आखिरी और पहिला.
तर हा नजारा बघा किती सुंदर आहे. ट्रेन अशी चालली आहे सुंदर अशी.
फुल ट्रेन बसती तिथे ब्रिजवर.
वाव, किती छान सुंदर नजारा आहे. बघा ही ट्रेन चाललेली आहे. आता आवाज येणार थडथड थडथड. नाही, तो स्मूथ आहे, तो सिमेंटाचा आहे, हा लोखंडाचा पूल आहे, त्यामुळे तिकडनं आवाज येत नाही. तिकडली ट्रेन गेली त्याच्यामुळे ते आवाज आलाय. 2 4 6 8.
नवीन वाला कॉन्क्रीटचा आहे तो, खालचा जो जुना आहे ना तो याचा आहे, गर्डरचा आहे.
हा कॉन्क्रीटचा आहे, हा तो लोखंडाचा आहे. तर किती सुंदर, वाव, बघा हा नजारा. झालं तिथून आता ती डोंगराच्या इकडं ह्या साईडला जाणार, अशी खाली फिरणार. वाव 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 वाव, गायब.
क्रेजी यार, कितने फोटो हो गए
<laughs> 200 तो फोटो निकाले होंगे आपने. <laughs> वाव, सुंदर.
पता नहीं. अभी वंदे भारत आने दो.
मित्रांनो, मंदिराच्या जस्ट ह्या साईडला इथं छत्रपती संभाजी महाराजांचा स्मारक उभारण्यात आलेलं आहे. इथले जे स्थानिक पोरं आहेत गावातले, त्यांनी हा स्मारक रिसेंटली म्हणजे एक 2-3 महिने झाले असं ह्यांनी बनलेलं आहे. इथं खूप जल्लोष झाला होता त्या दिवशी, सर्व गावकरी इथं आलेले होते. हे बघा, असं पाठीमागं स्मारक आहे सुंदर.
जर तुम्हाला फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड करायचा आहे व महाराजांचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर तुम्ही अवश्य ह्या किल्ल्याला भेट द्या. पुण्यापासून खूप लांब नाही आहे, 30 ते 35 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्हाला सासवडवरनं पण येता येत आहे आणि इकडं उरुळी कांचनवरनं पण येता येत आहे. तर अवश्य एकदा तुम्ही भेट द्या. खूप सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे. व्हिडिओ कसा वाटला काय नाही मला सांगायला विसरू नका. चला तर भेटतो तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.